ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जाऊ. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरच स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ महाशिवरात्री स्पेशल असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी महत्त्वाच्या पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्या जे महादेव आहेत या महादेवांना भोलेनाथ किंवा भोलानाथ असेही म्हणतात, कारण त्यांना आपण कोणत्याही प्रकारचा नैवेद्य दाखवला किंवा कशीही आपल्याला जशी शक्य असेल तशी त्यांची पूजा केली तरी ते आनंदाने स्वीकारतात आणि आपल्यावरती, आपल्या भक्तांवरती लवकरच प्रसन्न होत असतात. त्यामुळे त्यांना भोलानाथ असंही म्हटलं जातं. पण तरीसुद्धा वर्षातील एक दिवस महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण अगदी त्यांच्या मनाजोगी पूजा केली, मनाजोगा नैवेद्य, त्यांना आवडत्या पद्धतीची पूजा केली, आवडते नैवेद्य केला तर नक्कीच ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्या कुटुंबावरती त्यांची कृपा होणार आहे. आपलं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होणार आहे. आपल्या घरातील आजारपण, रोगराई हे सुद्धा जाणार आहे. तर असे कोणत्या प्रकारचे नैवेद्य आहे किंवा कोणत्या प्रकारचे साहित्य आहे जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना किंवा महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपला हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, धार्मिक गोष्टींची तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपल्या या चॅनलवर तुम्ही सगळे आपल्या हिंदू मराठी सणांची संपूर्ण माहिती आणि स्वामी समर्थ महाराजांसंबंधीची संपूर्ण माहिती अगदी अचूक तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करत असते. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, येत्या 8 मार्च रोजी आहे महाशिवरात्र आणि वर्षातून हा एकच दिवस जो आहे तो महादेवांच्या भक्तांसाठी, शिवशंकरांच्या भक्तांसाठी खूप मोठा असा दिवस समजला जातो. या दिवशी महिला म्हणू नका, पुरुष म्हणू नका, मुलं म्हणू नका, कुमारिका म्हणू नका, सगळेसुद्धा भगवान शंकराची खूप मनोभावे पूजा अर्चा करत असतात. त्याचबरोबर त्यांना शिवपिंडीवरती अशा खास काही वस्तू ज्या असतात त्या अर्पण करत असतात. खरं तर महादेवांना आपण कशाही प्रकारची अगदी साधीसुधी पूजा केली, साधासुद्धा नैवेद्य दिला तरीसुद्धा ते आनंदानं स्वीकारत असतात असं म्हटलं जातं. मात्र अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण शिवलिंगावरती आवर्जून अर्पण केल्या तर महादेवांची आपल्यावरती कृपा होते. त्याचप्रमाणे अशाही काही गोष्टी आहेत ज्या शिवलिंगावर आपण अजिबात अर्पण करू नये आणि याचीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि ह्या काही वस्तू जर आपण अर्पण केल्या तर भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील त्रयोदशी या तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे आणि तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी हा मोठा उत्सव बनला आहे. यावर्षीसुद्धा महाशिवरात्री 8 मार्च रोजी आहे आणि या दिवशी लोक भगवान शंकराच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भाविक भोलेनाथाची खऱ्या अर्थाने पूजा करतात भगवान शिव त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची कृपा मिळवायची असेल, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणं खूप शुभ आणि उत्तम असं मानलं जातं. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर महादेव आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. तर त्या वस्तू कुठल्या? तर सर्वप्रथम पहिली वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. तर शास्त्रात बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणं अपूर्ण मानलं गेलं आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्र जर आपण अर्पण करायचे राहिलो तर पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करावं. असं जर केलं तर आपल्यावरती भगवान महादेवांची, शिवशंकराची कृपाही लवकर होत असते. आणि एक बेलपत्र जर आपण अर्पण केलं तर 1000 कोटी कन्यादान केल्याचं जे पुण्य आहे ना ते आपल्या पदरी पडत असतं अशी मान्यता सुद्धा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे धोत्र्याचं फुल. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच आपल्या मनाला शांती मिळते, आपलं दारिद्र्य सुद्धा नष्ट होते. त्यानंतर भगवान शंकरांची सर्वात प्रिय गोष्ट आहे ते म्हणजे भस्म. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितलेले आहे आणि आपण अगदी कथा मालिकांमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्पण करा. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकरांना चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक आपल्या घरातील शिवलिंगावर म्हणा, मंदिरातील शिवलिंगांवर म्हणा चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाच्या आशीर्वादाचा त्यांच्या घरामध्ये वर्षाव होत असतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि महादेवांची आवडती गोष्ट म्हणजे गंगाजल किंवा जल. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा अभिषेक करताना आपण त्याच्यावरती गंगाजलाचा वापर करावा. आता जर तुमच्या घरात गंगाजल अगदीच थोडं असेल तर आपल्या साधं घरातलं पाणी घ्यायचं, अगदी ताजं भरलेलं, आणि त्यामध्ये थोडेसे 2-3 ड्रॉप तुम्ही गंगाजलाचे टाकले तरी काहीच हरकत नाही. आणि अशा प्रकारे जर आपण शिवलिंगावरती गंगाजलाचा म्हणजे गंगाजल अर्पण केलं तर भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून दूर करतील आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती होते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे किंवा वस्तू म्हणजे मध. तर पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा मध अर्पण केल्याने आपली संपत्तीही वाढत असते. त्यानंतर आहे तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असं मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने आपल्या कुटुंबात सुख समृद्धी येत असते.
त्यानंतर आहे शमीची पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शमीचे पाने अर्पण केल्यास महादेव आपले जे संकट आहे ते स्वतःवरती घेतात आणि दूर करतात. कन्हेरीची फुलं. भगवान शिवाला कन्हेरीचं फूल फार आवडतं. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना कन्हेरीचं फूल अवश्य अर्पण करा आणि महादेवांचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने सुख, समृद्धी, संपत्ती आपल्या आयुष्यात येत असते. तर या काही अशा शुभ गोष्टी होत्या, वस्तू होत्या, महादेवांच्या आवडीच्या वस्तू होत्या. जर आपण वर्षातून एकदा या वस्तू महादेवांना अर्पण जर केल्या किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या वस्तू जर अर्पण केल्या तर अखंड वर्षभर आपल्यावरती शिवमहादेवांची किंवा शंकरांची ही कृपा राहत असते आणि आपल्या आयुष्यात आपल्याला कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण नैवेद्य कुठला दाखवायचा, महादेवांना कुठला नैवेद्य प्रिय आहे, तर महादेवांना गोड नैवेद्य आवडतात. तर त्यापैकी तुम्ही अगदी शिरा करू शकता. शिरा हा महादेवांच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ आहे. त्यानंतर तुम्ही खीर करू शकता. खीरसुद्धा महादेवांना खूप आवडते. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवून महादेवांना प्रसन्न करून घेण्याची ही जी संधी आहे ही फक्त महाशिवरात्रीला आपल्याला मिळत असते. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.